नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मस्त मी भेंडी बनवणार आहे. तर भेंडी मी आज थोडी वेगळी पद्धतीची बनवणार आहे, मस्त पोट भरून भेंडी बनवणार आहे आज मस्त. तर बघा, मी अशी एक कवळी भेंडी घेतलेली आहे आणि वरचा आणि खालचा भाग काढून घेतलेला आहे आणि त्याला असा उभा कट केलेला आहे, एक फक्त एकच कट मारलेला आहे मी, कारण मी आज मस्त पोट भरून अशी भेंडी, अख्खी भेंडी बनवणार आहे. तर स्वच्छ अशी मस्त हिरवीगार भेंडी घेतलेली आहे मी. तर आता आपण मसाला तयार करून घेऊ भेंडीसाठी. तर इथं मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊ. आपल्याला जे जे साहित्य लागेल ते टाकून घ्यायचं आहे. आता याच्यात लसूण अख्खे कांडे घेतले होते मी लसणाचे, ते लसूण पूर्ण टाकलेला आहे मी. 1 चम्मच जिरं आणि ही कमी साहित्यात बनवणार आहे मी रेसिपी. अर्धा चम्मच धना पावडर, 2 चम्मच लाल तिखट घेणार आहे मी, अर्धा चम्मच हळद पावडर, अर्धा चम्मच जिरं पावडर आणि चवीनुसार आता मीठ घ्यायचं आहे. तर मी चवीनुसार आता मीठ घेतलेले ना, आता आपण हे मिश्रण छान असं बारीक करून घेऊ. तर बघा तुम्ही, छान असं बारीक झालेलं आहे मिश्रण मस्त आणि छान असा ओलावा आलेला आहे, कारण लसूणची अख्खी कांडी टाकली होती, मोठी कांडी, त्याच्यामुळे छान असा ओलावा आलेला आहे. तर आता हे पूर्ण मिश्रण आपण एका वाटीत काढून घ्यायचं आहे आणि आता आपण पूर्ण असे भेंडी मस्त भेंडीमध्ये हा मसाला पूर्ण भरून घ्यायचा आहे. तर बघा, छान असा ओला झालेला, त्याच्यामध्ये काहीच मिक्स करायची गरज नाही आहे आपल्याला. तर मी आता अशा प्रकारे पूर्ण भेंडी मसाला टाकून भरून घेणार आहे व्यवस्थित. खूप छान लागते अशी भेंडी, तुम्ही सुद्धा करून बघा. आणि मी छान अशी कुरकुरीत करणार आहे मस्त, आणि कवळी असल्यामुळे ती पटकन शिजते भेंडी, म्हणून कधी पण कवळीच भेंडी घ्यायची. तर अशा प्रकारे बघा मी अशी भेंडी भरून घेणार आहे. तुम्हाला मी अजून परत एक भेंडी भरून दाखवते. घरात जर मुलांना भेंडीची भाजी आवडत नसेल तर तुम्ही अशा प्रकारे भेंडीची भाजी करा, मुलं नक्कीच आवडीने खातील.
तर बिलकुल असं मसाला खाली पडत नाही आहे, कारण ओलावा असल्यामुळे छान असा दाबला जातोय मस्त भेंडीमध्ये. तर मी आता पूर्ण भेंडी अशीच भरून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही, खूप छान अशी मस्त भेंडी, मस्त मसाला तयार झालेला आहे. आता मी इकडे गॅसवरती तवा ठेवलेला आहे. तवा छान असा गरम झालेला आहे. आता याच्यामध्ये पूर्ण एक एक भेंडी मी अशा प्रकारे ठेवणार आहे. तर बघा, मी अशा प्रकारे पूर्ण भेंडी एकाच वेळा मी शिजवून घेणार आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला छान असं मस्त आजूबाजूला पूर्ण भेंडीवर असं तेल टाकायचं आहे. तर अशा प्रकारे छान असं तेल टाकून घ्यायचं आहे व्यवस्थित, म्हणजे मसाला छान असा तळला जातो, भेंडीमध्ये शिजला जातो. आणि गॅस मिडियम ठेवायचा आहे, जास्त फुल नाही करायचा गॅस. आणि मिडियम गॅसवरतीच कमीत कमी 10 मिनटं लागतील भेंडीची भाजी तयार व्हायला. तर बघा, मी अशा प्रकारे आता त्यांना छान शिजून घेणार आहे 5 मिनटं अगोदर. किती छान दिसते मस्त भेंडीची भाजी. तर 5 मिनटं झालेले आहेत आणि कलरही चेंज झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आता मी इकडे सुरीच्या साहाय्याने पूर्ण भेंडी अशी पलटी करून घेणार आहे. आणि हळूच करायची, जास्त घाई करायची नाही आणि असं जास्त दाबायची पण नाही भेंडी, कारण जर दाबली गेली तर मसाला पूर्ण बाहेर निघेल. म्हणून मी सुरी घेतलेली आहे, चम्मच घेतलेला नाही. मी सुरीच्या साहाय्याने पटकन पलटी होते, बघू शकता तुम्ही. एकच नंबर पलटी करता येते मस्त. आणि कलरही बघा खाली खूप किती छान मस्त शिजलेली आहे भेंडी, एकच नंबर झालेली आहे. तर आता मी अशाच प्रकारे सुरीच्या साहाय्याने पूर्ण भेंडी पलटी करून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, एकच नंबर झालेली आहे. मी थोडीशी मोठी साईज घेतली होती भेंडी, तुम्ही लहान किंवा मीडियममध्ये सुद्धा घेऊ शकतात. पण जेवढी आपण मोठी भेंडी घेतली ना, कवळीच भेंडी घ्यायची, जेवढी मोठी घेतली तेवढी छान अशी त्याच्यात छान मसाला भरता येतो मस्त आणि वेळही कमी लागतो. तुम्ही पोळीसोबत किंवा भाकरसोबतसुद्धा अशी भाजी बनवू शकता आणि खाऊ शकता, किंवा टिफिनलासुद्धा तुम्ही लहान मुलांना अशी भाजी तुम्ही बनवून देऊ शकता. तर छान अशी मस्त एका साईडला आपली भेंडी छान शिजलेली आहे मस्त.
आणि आता या आजूबाजूला मी थोडे राहू देणार आहे, कारण ते शिजले नाही आहे त्याच्यामुळे. तर बघा आता थोडेसे साईडला बघू शकता तुम्ही, कच्ची वाटते थोडी. तर बघा आता छान अशी तयार झालेली. आता आपण पूर्ण भेंडीला अशी पलटी करून घेऊ. आता मी नेहमी अशी भेंडीची भाजी बनवत राहते, कारण बारीक चिरलेली भेंडी आमच्या घरी जास्त कोणाला आवडत नाही, म्हणून मग जास्त करून मी अशीच भेंडीची भाजी बनवते. ही भाजी आपण खिचडीसोबत सुद्धा खाऊ शकतो आणि कलरही खूप छान आलेला आहे. आणि मी जास्त करून ही कुरकुरीत बनवणार आहे, त्याच्यामुळे थोडी मी जास्त शिजवणार आहे. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही शिजवू शकता, कमी जास्त. जो मसाल्याचा जो भाग आहे तो मी छान असा कुरकुरीत करणार आहे मस्त. तर बघा मी अशी पूर्ण भेंडी छान अशी पलटी करून घेतलेली, छान झालेली मस्त. 5 मिनटं लागले तिला एका साईडला शिजायला, कारण कवळी असल्यामुळे ती पटकनच शिजलेली आहे. आणि गॅस मी मिडियमच ठेवलेला होता, जास्त फुल गॅस करायचा नाही. तर बघा मी छान अशी मला कुरकुरीत करायची होती म्हणून मी थोडीशी लाल होऊ दिलेली आहे. तर अशीच पूर्ण भेंडी मी मस्त तयार करून घेणार आहे, छान अशी कुरकुरीत मस्त. आता हा मधला भाग आहे हा भेंडीचा सगळा साईडला ठेवायचा आहे आणि आजूबाजूला जी भेंडी होती ती आता मध्ये टाकायची आहे, म्हणजे छान ती पण शिजेल व्यवस्थित. तर बघा अशा प्रकारे पूर्ण भेंडी आता साईडला ठेवायची. आता जी बाहेर ठेवली होती आपण भेंडी ती आता मध्ये टाकायची तिला अशा प्रकारे. ती पण भेंडी छान अशी कुरकुरीत करून घ्यायची व्यवस्थित आणि जी कुरकुरीत झाली ती साईडला ठेवायची. तर छान तयार झालेली आपली मस्त भेंडी. आता जी भेंडी तयार झालेली ती आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊ आणि जी बाकी शिजायची तिला परत शिजवून घेऊ व्यवस्थित. तर बघा जी तयार झाली ती लगेच साईडला काढते प्लेटमध्ये. तर अशा प्रकारे आज मस्त भरली भेंडीची रेसिपी होती. तर बघू शकता तुम्ही खूप छान झालेली मस्त भरली भेंडी. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. आणि आजची रेसिपी कशी वाटली तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. चला तर मग आता पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. धन्यवाद.